बुधवारी रात्रीच्या सुमारास काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. क्षणात चार मजली इमारत पत्त्यांच्या बंगल्यासारखी कोसळली. या अपघातात जोईल कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला, तर वीस ते पंचवीस जण मलब्याखाली अडकल्याची भीती आहे. विरार पूर्व भागातील नारंगी येथील रमाबाई अपार्टमेंटचा एक भाग कोसळला. इमारत कोसळण्यापूर्वी चौथ्या मजल्यावर एका वर्षाच्या चिमुकल्याचा बर्थडे सुरू होता. घरामध्ये पाहुणे रावळ्यांची गर्दी होती. मात्र इमारत कोसळल्याने क्षणात होत्याचं नव्हतं झाले. अनेकांचा संसार उघड्यावर पडला. या अपघातात ओमकार जोईल वय वर्ष पंचवीस, आरोही ओंकार जोईल वय वर्ष तेवीस अन उत्कर्ष ओंकार जोईल वय वर्ष एक या तिघांचा मृत्यू झाला. चिमुकलीसाठी पहिला वाढदिवस शेवटचा ठरला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीवरून या घटनेत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अग्निशमन दल, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथक यांच्या मदतीने दुसऱ्या इमारतीतील रहिवाशांना तातडीने बाहेर काढण्यात आले असून सध्या बचाव पथकाकडून बचाव कार्य सुरू आहे.